नको करू तू चिंता व्यर्थ, तुझ्या पाठीशी उभे प्रत्यक्ष भगवंत. मित्रांनो, आजचा मामांचा आशीर्वादी संदेश जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही या संदेशाला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. संकटात जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून घ्यायचे की नक्कीच बाळूमामा पाठीशी आहेत, तेच लढण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत आहेत. आणि खरोखर जेव्हा माणसाच्या पाठीशी कोणीच नसते तेव्हा माणूस खरोखर प्रगती करतो. जर प्रत्येकजण तुम्हाला प्रत्यक्ष तुमची स्तुतीच करतील तर तुम्ही कधीच आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून प्रेमळ भक्ता, ज्या ज्या अडचणी येत आहे त्या प्रत्येक अडचणी आम्हीच तुझ्या प्रत्यक्ष वाटेवरती टाकत आहे. फक्त तू अडचणींचा सामना कर. आणि हो, एक गोष्ट मी तुला सांगून टाकतो की प्रत्यक्ष आम्हाला तुझी झेप माहिती आहे की कुठपर्यंत तुझी झेप आहे, म्हणून विश्वास ठेव, प्रत्येक गोष्टी उत्तम घडतील आणि सर्वात प्रत्यक्ष उत्तम घडतील. म्हणून तुला चिंता करायचं नाही. जितके संकटे तू सहन करू शकतो तितके संकटे आम्ही तुझ्या वाटेला टाकलेले आहे, म्हणून काळजी करू नको. हे संकटे तुला कधीच नष्ट करणार नाहीत. तू फक्त आमच्या नामात राहा. चूक महत्त्वाचे असेल तर माणसं विसरा आणि माणसं जर महत्त्वाचे असतील तर तुम्ही चूक विसरून जावा. बस इथेच एखादा विषय संपून जातो. शांतपणे बाळू मामांसमोर बसा, तुम्ही त्यांना तुमची समस्या सांगा, भगवंत ऐकतात आणि एका क्षणात समस्या दूर करतात. हा एक अनुभव आहे. पण विश्वास ठेवा, आपली जेव्हा वेळ येत नसते तेव्हा किती आटापट केला तरी आपल्या मनासारखे घडत नसते, कारण ती वेळ भगवंत आपली परीक्षा घेण्याची असते. म्हणून हार मानू नका. कुणाची परीक्षा लवकर भगवंत संपवतात तर कुणाकुणाची प्रत्यक्ष परीक्षा जास्त वेळ घेत असतात. फक्त तुम्ही प्रयत्न करा आणि चांगले कर्म करा. पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करण्याची संधी बाळू मामांनी दिली आहे. कोण कोणत्या कुळात जातील जन्माला आला प्रत्यक्ष त्यापेक्षा मामांचा सेवक म्हणून झाला, हेच आपले परमभाग्य प्रत्यक्ष आहे. हे तुम्ही नेहमी समजून घ्या. नक्कीच बाळू मामांच्या नामात बुडलो, निशिदिन करिता मामांचे सदैव चिंतन, कृपावंत झाले मामा दयाघन, झाले अवघे जीवन आपण प्रत्येकांचे पावन, असे आपल्याला नक्कीच म्हणता येईल. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही वेळ किमतीचा असेल तितका वेळ देऊन तुम्ही आजचा हा संदेश नक्कीच ऐकावा. आणि हा संदेश आवडलेला असेल तर तुम्ही तुमच्या प्रत्येक मित्रांकडे किंवा मामांच्या भक्तांकडे शेअर करा.
जेणेकरून प्रत्येकाला बाळू मामांचे असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकायला मिळतील. बाहेर पडल्याशिवाय हे जग तुम्हाला समजणार नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं कधी जुळणार नाहीत. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी कधी उजळणार नाही. कष्ट केल्याशिवाय सुख देखील तुम्हाला मिळणार नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य देखील घडणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये कारण आहे, म्हणून लक्षात घ्या, भगवंतांनी हातावरील रेषा दिलेली आहेत. त्या रेषामध्ये दडलेलं भविष्य पाहू नका, कारण त्या रेषेमध्ये भविष्य नसतेच. तर त्यापुढे भगवंतांनी बोटं दिलेली आहेत ते चांगले कर्म करण्यासाठी. तीच चांगले कर्म तुम्ही करा आणि आयुष्याला खरोखर तुम्ही उजळून टाका. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक वेळी सर्वोत्कृष्ट घडण्याची अपेक्षा करणे नव्हे, तर जे काही घडते ते या क्षणासाठी सर्वोत्तम आहे हे स्वीकारणे म्हणजे सकारात्मक विचार असते. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द प्रत्येक वेळी पाहण्यासाठी येत असतात, हे नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. माणसाची प्रत्येक समस्या ही ट्रॅफिक सिग्नलसारखी आहे. काही काळ वाट पाहिल्यानंतर सारे मार्ग सुखकर होतात. संयम मात्र इथे ठेवावा लागतो. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या प्रेक्षेसाठी तयार करतोय, हे तुम्हाला खरोखर लक्षात घ्यायचं आहे. संघर्षाशिवाय कधीच काही होत नसते आणि कोणाचे नाव देखील निर्माण होत नसते, हे मात्र अगदी खरे. ज्ञान संचयाचे आणि आत्मविकासाचे सर्वोत्तम साधन म्हणजे प्रत्यक्ष स्वाध्याय आहे. नक्कीच मित्रांनो, कोणती चांगली कृती प्रथम तुम्ही करावी, मग इतरांना प्रत्येक चांगल्या गोष्टी सांगाव्या. आयुष्यात जिंकला तर असे जिंका जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हरला तर असे हरा जेणे जिंकून कंटाळा आल्याने प्रत्यक्ष गंमत म्हणून हारलो आहे. बाकी एकदा पराभव झाला म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही संपला नाही, आणि एकदा विजय झाला म्हणजे आयुष्यातील प्रत्येक गोष्टी तुमच्या हाती आहेत अशा नाही. अर्थात सांगण्याची गोष्ट एकच आहे, गर्व कधीच करू नका. जे आज तुमच्याकडे आहे ते उद्या तुमच्याकडे राहणारही नाही. याच गोष्टीची नेहमी तुम्ही दखल घ्या आणि याच गोष्टी प्रत्येक काळी तुम्ही लक्षात घ्या. मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा उत्तमच गोष्टी आम्ही तुझ्या पदरी टाकू. तू भिवू नको, काळजी करू नको, फक्त आमच्या भक्तीत राहा. नक्कीच तुम्ही जर तुमच्या व्यक्तींशी चांगल्याप्रमाणे वागाल, जरी ते तुमच्याशी वाईट वागत असले तरी भगवंत तुमच्याशी कधीच कोणती वाईट कृती तुमच्या हातून घडू देणार नाहीत, हे मात्र नक्कीच खरे. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक आहेत.
म्हणून तुमच्या मनातील वादळे नेहमी तुम्ही चांगले करा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. नेहमी सांभाळून चालत चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते हे तुम्हाला समजायला हवं. कष्टाचा आवाज कोणाला ऐकू जरी येत नसला पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. पण तुम्ही कष्ट करत राहा, एक ना एक दिवस तुमच्या प्रयत्नांना एकदम चांगले फळ बाळूमामा नक्कीच देतील. फक्त प्रयत्न कधी सोडू नका, एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक चांगल्या गोष्टीची प्रथम चेष्टा होते, नंतर विरोध होतो आणि शेवटी मात्र स्वीकार होतो. हे सध्याची परिस्थिती आहे. नक्कीच मित्रांनो, वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. तुम्ही कोणाचे वाईट केले नसेल तर भगवंत तर तुमचे कुठे काही वाईट होऊ देईल. या गोष्टी खरोखर चांगल्या आहेत. कर्तृत्व श्रेष्ठ असलं की माणसाचं चित्र एक दोन रेषांमध्ये सुद्धा ठळक आपल्याला दिसून येतं. ओढ आणि आपुलकी काय असते हे त्याला समजत असतं, ज्याला मनापासून जो प्रत्येक वेळी लावलेला असतो. डोळ्यांत प्रत्यक्ष पाणी जरी आलं तरी त्याला सहज प्रत्यक्ष ओळखायची परवानगी बऱ्याचदा नसते कोणाला. म्हणून लक्षात घ्या, जी माणसं तुम्हाला तुमच्यावरती अटूट विश्वास ठेवतात तुम्ही त्यांचा विश्वासघात मात्र कधीच करू नका, एवढं मात्र अगदी करा. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला अगदी जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यांपेक्षा विश्वासाला अधिक किंमत भगवंत देत असतात. जीवनातील नाती ही अगदी नियतीने बनवलेली आहे, ती आपोआप गुंफली जातील. मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात तुमच्यासारखे गोड हक्काने प्रत्यक्ष राज्य करतात, यालाच तर तृणानुबंधन म्हणतात. म्हणून घाबरू नका. दुःख किती जरी आले तर नेहमी लक्षात घ्या, दुःख प्रत्येकांच्या वाटेला आहेत, एवढाच फरक आहे. प्रत्येक काही काही जण दुःख सांगत असतात, तर काही जणांना किती दुःख आले तरी ते दुःख कधी कोण कोणाला सांगत नाहीत. म्हणून संयम ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. आयुष्यात तुमच्या कोण येणार हे प्रत्यक्ष वेळ ठरवून जाते. आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते, पण आयुष्यभर कोण टिकून व राहणार हे मात्र तुमचा स्वभाव ठरवत असतो. म्हणून चांगला व्यक्ती भेटणं हे नशीब नसून त्या चांगल्या व्यक्तीला अधिक काळ आपल्या जीवनात टिकवणं हे त्याहून जास्त चांगलं नशीब म्हणता येईल. सुख दुःख जिथं हक्काने व्यक्त करता येईल ते नातं नक्कीच सर्वांग सुंदर असतं. हे देखील अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती तुम्हाला तुमच्या मनाने जुळून जातील, पण नाती नसतानाही जी बंधन जुळून जातं त्या रेशमी बंधनांना मैत्री असे नाव प्रत्यक्ष आपण दिलेले आहे. पाण्यापेक्षा तहान किती आहे यालाच महत्त्व आहे. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्हाला धनाची प्रत्यक्ष गरजच नसेल तर भगवंत तुम्हाला देणार नाही, आणि खरोखर तुम्हाला जेव्हा प्रत्यक्ष त्याची गरज पडेल तेव्हा भगवंत तुम्हाला देत राहील. फक्त यामध्ये आट अशी आहे की तुमचा संघर्ष तुमची मेहनत ही सुरू असली पाहिजे. संकटांचे ओझे शक्तीने उचलत नसेल तर तुम्ही भक्तीचा वापर करून बघा. आयुष्यात तुम्हाला खचल्यासारखे वाटतच असेल तर एकदा तरी मामांना हाक मारून बघा. ते खरोखर तुमच्या संकटांच्या वेळी येणार नाहीत असं कधीच होणार नाही, हे मात्र अगदी खरे. वयानं मोठं, प्रत्यक्ष मोठ्या झालेल्या माणसाचं सर्वात मोठं दुःख हेच आहे की त्याला लहानासारखं मोकळेपणानं मनसोक्त रडता येत नाही. पण घाबरू नका, रडू आलं तर रडून घ्या, हसू आलं तर हसून घ्या. बाकी प्रत्येक वेळी दुःख जर तुम्ही मनामध्ये ठेवाल तर ते दुःख तुमचं आयुष्य अर्धं खाऊन टाकेल. भक्ती म्हणजे काय, किती साधी सोपी सरळ व्याख्या आहे, एकदा नक्कीच ऐका. भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुके शिरून जाते तेव्हा तिला आपण उपवास म्हणतो. भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एक चित्ताने जर तुम्ही भक्ती केल्यास नक्कीच तुम्ही ईश्वरांच्या सानिध्यात जाऊन सुखी होऊन जाईल, हेच अंतिम सत्य आहे. भगवंतांची शिकवण आहे. तुमच्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, तुम्ही कोणाचे वाईट करू नका, एवढं मात्र नक्कीच लक्षात घ्या. मित्रांनो, ज्या ज्या गोष्टी तुम्ही गमावलेल्या आहात त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी भगवंत तुम्हाला देऊन टाकतील. फक्त निस्वार्थ मनाने तुम्ही मात्र नक्कीच त्यांची भक्ती करा. मित्रांनो, भगवंतांचा हिशोब फिक्स आहे. खाली हात पाठवतो आणि खाली हात बोलवतो, त्यामुळे जास्त तनतन करत बसू नका. नेहमी आनंदी राहा आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जाताना माणूस धन जरी घेऊन जात नसला तरी त्याने केलेले चांगले कर्म किंवा वाईट कर्म हे तो स्वतःसोबत घेऊन नक्कीच जातो. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, हेच शेवटी तुमच्यासाठी फायद्याचे आहेत. लोक काही जरी म्हटले जरी तुमचे जे ध्येय आहे त्यासाठी अटूट प्रयत्न करा. बाकी तुम्ही जेव्हा यशस्वी होचाल तेव्हा तुमच्या दुःखांचा देखील पोवाडा गायला जाईल, ही अगदी खरी गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, जी गोष्ट सध्या तुम्हाला चांगली वाटत आहे तुम्ही त्यामध्येच राहा आणि खरोखर ती गोष्ट चांगली असली पाहिजे. नक्कीच कधी झालेलं नाही, याहूनपेक्षा चांगलं होईल, फक्त तू खचू नको, हेच आपल्याला भगवंतांनी सांगितले आहे. सर्वक्ष शरा शिवसुंदरा स्वीकार्या अभिवादना तिमी रातुनी तेजाकडे प्रभू आमुच्या ने जीवना. नक्कीच मित्रांनो, भगवंत जर तुमच्या जीवनात आलेले असतील तर तुम्ही त्यांची निस्वार्थ मनाने अगदी भक्ती करा, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची सेवा करा, हेच तुमच्यासाठी प्रथम चांगली गोष्ट आहे. कधी कधी असा प्रसंग येऊन जाईल की मला या जगात मामांशिवाय कोणी नाही, या गोष्टी देखील खरोखर सिद्ध होऊन जातील. तुम्ही कोणतीही अडचण तुमच्याकडे असू द्या, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा तुम्ही भगवंतांना सांगा, ते भगवंत एका क्षणात दूर करतील. हा शब्द खरा आहे, पण लक्षात घ्या, भगवंत तुमची अडचण तेव्हाच पूर्णत्व नष्ट करतात जेव्हा तुम्ही त्या अडचणींना घाबरत नसता. कारण तुम्हाला जी अडचण आलेली आहे एकतर तुमच्या प्रारब्धामुळे आलेली आहे किंवा नक्कीच भगवंत तुम्हाला काहीतरी त्यातून शिकवणार आहेत, यामुळेच तुमच्या जीवनात अडचण आलेली आहे. म्हणून अडचण किती जरी असली तरी प्रत्येक अडचणींचा तुम्ही सामना करा आणि नेहमी भगवंतांच्या भक्तीत राहा. चूक प्रत्यक्ष होत जातील, तुम्ही सुधरत जा, वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत चला. माणसं बदलत जातील, तुम्ही मात्र ते स्वीकारत चला. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही प्रत्येक वेळी काही ना काही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तुम्ही क्षण मात्र जपत चला. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही तुमची क्षमता दाखवत चला. आई वडिलांनी दिलेल्या सल्ल्यावर औषधाप्रमाणे विश्वास ठेवायचा असतो. सल्ले थोडेसे कडवे असू शकतील, पण नक्की जीवनात संजीवनी प्रत्यक्ष ठरतील. एकमेकांसारखे असणं गरजेचं नाही, एकमेकांसाठी असणं हे अधिक महत्त्वाचं. कष्टाची भाकरी गोड लागली, लुबडायला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ ठेवला, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, असमाधानी कधीच राहिलो नाही. जीवन साधे सरळ आहे. प्रत्यक्ष भूलथापा मारणे किंवा खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी जर तुम्ही अशा गोष्टी नेहमी करत चलाल तर खरोखर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण प्रत्येक वेळी लक्षात घ्या, खोटं बोलून किंवा एखाद्याला दुःख देऊन तुम्हाला मिळालेलं सुख हे तुम्हाला थोड्या काळासाठी सुख नक्कीच देईल, पण लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये प्रत्यक्ष ही नियती ते तुमच्याकडून वसूल नक्कीच करून घेईल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. सांगून फार झाले, ऐकून फार झाले, चर्चेमधील मुद्दे सारे फराळ झाले. मी सत्यमार्ग जेव्हा सांगितला जगाला, नक्की मारावयास मजला, शत्रू तयार झाले. विश्वास ठेवला मी होता कधी ज्यांवर, पाठीत आज माझ्या त्यांचेच वार झाले. या गोष्टी प्रत्येकांच्या आयुष्यात होत असतात. म्हणून ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या प्रत्येक गोष्टींचा स्वीकार तुम्ही करत चला. आणि सर्वात मोठी गोष्ट, जास्त काळ एखाद्या गोष्टीचा विचार कधीच करू नका, कारण जी गोष्ट व्हायची आहे ती मात्र नक्कीच होणार आहे. कोणाचे चांगले झाले तर त्याचा दोष करू नये, कोणाचे वाईटच झाले तर त्याला कधी हसू नये. वेळेचे नेहमी प्रत्येकाने भान ठेवावे, कारण चांगली वेळ सांगून कधीच येत नसते. ती जेव्हाही येईल तेव्हा प्रत्यक्ष चांगली येईल. आणि चांगली वेळ आल्यानंतर गर्व मात्र तुम्ही करू नका. आता थोडं स्वतःसाठी जगत चला. खूप निभावली तुम्ही नाती, खूप सांभाळली दुसऱ्यांची मनोसी मन, तरी प्रत्यक्ष तुम्ही चुकीचा ठरत गेलेला आहात. फक्त स्वतःसाठी जगा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जेव्हा तुमची प्रगती होईल तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीला मात्र कधीच विसरू नका. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे काय? स्मरण करताच समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा, जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो ते श्री संत सद्गुरू बाळूमामा, जे सुख दुःखाच्या पलीकडे आहेत ते श्री संत सद्गुरू प्रत्यक्ष बाळूमामा, जे संकट आपण प्रत्येकांच्या नक्कीच जीवनामध्ये पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावत येतात तेच श्री संत सद्गुरू बाळूमामा आहेत. म्हणून किती जास्त संकटे असली तरी नेहमी भगवंतांच्या खरोखर तुम्ही भक्तीत राहा. नक्कीच मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्ही इतका ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच हा संदेश लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो आणि तुम्ही आमचा पाठीराखा आहात, असे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. शेवटी गोष्ट वेळेची आहे, वेळ आल्यानंतर त्याही गोष्टी मिळून जातील ज्या गोष्टीचे तुम्ही कधी अपेक्षाच केलेली नसेल, म्हणून निराश होऊ नका. वेळ किती जरी वाईट असली तरी प्रत्यक्ष तुम्ही तुमचं मन वाईट होऊ देऊ नका, एवढंच प्रत्येकाने लक्षात ठेवत चला. आनंदाने जगायचा सोपा उपाय सांगून टाकतो. जी माणसे हक्काने तुमच्याकडे येतील ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती तुमच्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात तुम्ही खचून जाऊ नका. धीराने त्यांना प्रत्येक वेळी तुम्ही सामोरे जावा, हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळालेले यश अहंकार निर्माण करून टाकतो, तर उशिरा मिळालेले प्रत्यक्ष यश तुमचं व्यक्तिमत्व तयार करतो. हे सर्वात आधी तुम्हाला लक्षात ठेवायचे. सुखी आहे हे दाखवणं प्रत्यक्ष खर्चिक असतं आणि ते दाखवण्यात विनाकारण निम्म आयुष्य मात्र प्रत्यक्ष खर्ची पडत जातं, हे अगदी खरे. काही वेळा आयुष्यात तुम्हाला त्रास होणं गरजेचं आहे. तुम्ही वाईट आहात म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे खरोखर समजण्यासाठी मनाला मनाने मनोमन नक्कीच मनोमन मनवलं की मनी मनाचं मानत असतं, हे देखील तितकंच खरे. लोकांचे सल्ले घ्या कारण ते फुकट आहेत, निर्णय मात्र तुम्ही स्वतः घ्या कारण ते अमूल्य आहेत. मित्रांनो, प्रत्येकांच्या आयुष्यात संकटे आहेत, म्हणून संकटे आल्यानंतर घाबरू नका, तर तुम्ही त्यांचा सामना करा. खरोखर भगवंत प्रत्यक्ष तुमच्यासोबत आहेत हे मात्र तुमच्या मनाला तुम्ही नेहमी चांगले प्रत्यक्ष सांगत चला. तुमचा विचार, तुमचा दृष्टिकोन आणि तुमचं स्वच्छ प्रत्यक्ष असेल तर प्रत्यक्ष फुलपाखरू आणि फुलासारखी सुंदर मैत्री आपोआप तयार होऊन जाते. आयुष्यात तुम्ही घेतलेला कोणताच निर्णय हा कधी चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर सिद्ध करण्यासाठी प्रत्यक्ष तुमच्यामध्ये जिद्द हवी. आणि खरोखर आपण घेतलेले काही काही निर्णय हे कधी कधी प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने सत्य ठरत नसतात, पण घाबरू नका, प्रत्येक गोष्टी नक्कीच चांगल्या होऊन जाईल. यावरती जर तुमचा विश्वास असेल तर त्या गोष्टी चांगल्याच होऊन जातात. फक्त ठेवावा लागतो तो म्हणजे संयम, आणि जो संयम ठेवतो तो मात्र आयुष्यात नक्कीच पुढे जातो. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या प्रत्यक्ष गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी तुला मिळून जातील. फक्त संयम ठेव आणि आमच्यावरती विश्वास ठेव, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, जो परमेश्वर आपल्याला देऊ शकतो तो घेऊ शकतो या गोष्टीची आपण प्रत्येकाने नेहमी जाणीव ठेवावी आणि नेहमी भगवंतांच्या आपण प्रत्येकाने नक्कीच भक्तीत राहावं. आनंद फक्त फुलं प्रत्यक्ष फुलं पाखरू आहे. जेव्हा त्याचा तुम्ही पाठपुरावा कराल तेव्हा प्रत्यक्ष जातो, तेव्हा तो नेहमी तुमच्या समजण्यापलीकडे असतो. परंतु जर तुम्ही शांतपणे बसाल तर नक्कीच तुमच्यावर भिरभिरपणे प्रत्यक्ष तो भिरत असतो. हे अगदी खरे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका ऐकला असाल तर धन्यवाद. तुमचं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी तुम्ही बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची खरोखर नवीन उमेद प्रत्येक वेळी मिळाली पाहिजे. आयुष्यात जे शिकून घेता येईल ते तुम्ही शिकून घ्या. कोणती संधी वाया घालू नका, कारण आयुष्यात शिकलेली प्रत्येक गोष्ट कधी उपयोगी पडेल हे सांगता येणार नाही. प्रत्येकाच्या मनाचा दरवाजा तुम्ही उघडू शकत नसता. फक्त आणि फक्त लक्षात घ्या, हे अशक्य आहे असं प्रत्येकजण विचार करतो, पण प्रत्येकांचा मनाचा दरवाजा तुम्ही उघडू शकता. फक्त तुमच्याकडे माणुसकी असली पाहिजे, हे मात्र अगदी खरे. आयुष्यात फक्त दोनच गोष्टीमुळे तुम्ही ओळखला जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काही नसताना तुम्ही दाखवलेला संयम, आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना तुमच्याकडे असलेली नम्रपणा. नक्कीच तुम्ही तुमचे भविष्य प्रत्यक्ष जरी बदलू शकत नसला, परंतु तुमच्या सवयी तुम्ही खरोखर बदलू शकता आणि नक्कीच तुमच्या सवयी तुमचं भविष्य बदलून टाकते. हे अगदी खरे. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसांची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता न करणे हेच सुख आहे. बाकी प्रत्येक गोष्टीचा जर तुम्ही विचार कराल तर प्रत्येक गोष्टीचे हे तुम्हाला नक्कीच दुःख होईल. कर्माची परतफेड करावीच लागते. त्यासाठी कर्म करताना नेहमी तुम्ही सहज होऊन कर्म करा. नक्कीच लक्षात घ्या, ब्रह्मांडातील कोणताही नियम एका क्षणी बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधी बदलत नाही. प्रत्यक्ष उशीरच का होईना, पण कर्माचे फळ नक्कीच मिळून जाते. म्हणून मित्रांनो, तुम्ही नेहमी प्रत्यक्ष स्वतःवरती विश्वास ठेवा.
हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच चाफ्याच्या सुगंधाने प्रत्यक्ष धुंद होणारा माणूस मोगऱ्याच्या वासाला विसरत असतो असं थोडेच आहे. नक्कीच हे अगदी खरे. सध्या प्रत्यक्ष तुम्हाला जे सुख आहे त्या सुखाचा तुम्ही जरूर आनंद घ्या, पण ते सुख तुमच्याकडे आहे म्हणून गर्व तुम्ही कधीच करू नका. एवढ्या गोष्टी मात्र नक्कीच लक्षात घ्या. नक्कीच मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, संकटे तुला प्रत्यक्ष तोडण्यासाठी नाही तर तुला घडवण्यासाठी आलेले आहेत. म्हणून प्रत्येक क्षणी तू संयम ठेव, चांगल्या गोष्टी तुला नक्कीच मिळून जातील. एवढं मात्र अगदी खरे. तुमच्या व्यथा जिथे मांडाल तिथे समाधान मिळेल आणि तुमचा माथा तिथे टेकवा जिथे तुम्हाला प्रत्यक्ष स्वाभिमान मिळेल. नाहीतर तुमच्या व्यथा तुडवण्यात आणि माथा बुडवण्यात लोक खूप प्रत्यक्ष सराईत आहेत. हे मात्र प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. माणूस किती श्रीमंत झाला तरीही तो आई वडील विकत घेऊ शकत नाही. म्हणून आई वडील हेच तुमचे दैवत आहेत हे तुम्हाला सर्वात आधी लक्षात ठेवायचे. दुःखाशिवाय सुख नसते, निराशेशिवाय आशा नसते, अपयशाशिवाय यश नसते आणि पराजयाशिवाय जय नसते. आणि तुम्ही प्रत्येक वेळी तुमच्यासारख्या गोड व्यक्तींशिवाय आयुष्य देखील शून्य असते. म्हणून तुम्ही नेहमी गोड बना, ते म्हणजे मनापासून. नक्कीच मित्रांनो, जे आनंद तुम्हाला सध्या मिळालेला आहे तो भगवंतांनीच तुम्हाला दिलेला आहे. म्हणून तुम्ही त्या आनंदामध्ये आनंदी राहा, पर गर्व करू नका. आणि जे दुःख दिलेले आहेत भगवंतांनी ते दुःख देखील काहीतरी शिकण्यासाठी आहेत. म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टी त्या दुःखामधून शिकत चला आणि नेहमी भगवंतांचे स्मरण करा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वोत्कृष्ट गोष्ट आहे. हृदयाचा दरवाजा, एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला नक्कीच हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, ते म्हणजे हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून कधीच हृदयाचे दरवाजे उघडले जात नाहीत. हे मात्र अगदी खरे. दिवस संपला तर प्रत्येक वेळी तुम्ही अशा सोडू नका. एका नव्या दिवशी देखील तुम्ही प्रत्येक गोष्टी प्राप्त करू शकता. याच गोष्टीची नेहमी तुम्ही जाणीव ठेवा. मित्रांनो, विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही भगवंतांवर ठेवा, अपेक्षा ठेवा ठीक नक्कीच करायचीच असेल तर तुम्ही स्वतः करून ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटून जातील, त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून तुम्हाला सांभाळून राहायचं आहे. नक्कीच पूर्वी पातेल्याच्या तळाशी लागलेला थोडासा नक्की करपलेला पदार्थ खाण्यात मजा यायची. जसं काही तो पदार्थ आपल्यासाठी भांड्याला चिटकून बसायचा. नात्यामध्ये सुद्धा प्रत्यक्ष असाच घट्टपणा असायचा. आता माणसांसारखी भांडीसुद्धा निर्लज्ज झाली आहेत, काही चिटकून न देणारी. हे मात्र अगदी सत्य ठरत आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकांना आत्तापर्यंत झालं ते बस झालं. आता प्रत्येक वेळी तुम्ही विचार करणं थांबवा आणि भगवंतांची भक्ती करा. हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. सहजपणे सोडून देता आलं पाहिजे आणि नकळत निघून जाता देखील आपण प्रत्येकाला आलं पाहिजे. माणूस किती किंमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, तर तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरते. भक्ती ही अशक्यला शक्य करून दाखवते, पण अशक्यला शक्य करण्यासाठी प्रत्यक्ष भक्ती तुम्ही करू नका. परमेश्वर प्राप्तीसाठी तुम्ही भक्ती करा. याच गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या आहेत. कारण लक्षात घ्या, जर तुम्ही भगवंतांची परीक्षा घ्याल तर हे सर्वात मोठी वाईट गोष्ट आहे. म्हणून प्रत्येकाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचे, नक्कीच चांगले कर्म करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तपासून घ्या शब्दांना उच्चाराआधी, कारण कुठलाच खोडबर जिभेवर चालत नाही, हे अगदी खरे. आजचा संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच लक्षात घ्या, भगवंत ज्याच्या पाठीशी असतो तो नेहमी प्रत्यक्ष आनंदी असतो आणि समाधानी असतो. पण भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी सर्वात आधी तुम्ही त्यांची भक्ती अगदी निस्वार्थ मनाने करा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जर तू कुणाचे वाईट केलेले नसेल तर आम्ही तुझेही वाईट होऊ देणार नाही. फक्त संयम कधी सोडू नको. चांगली वेळ यायला प्रत्यक्ष वेळ लागत असतो. एवढ्या गोष्टी मात्र नक्कीच तू लक्षात घे, हेच तुझ्यासाठी सर्वात सुंदर आणि सर्वोत्कृष्ट गोष्टी आहेत. नक्कीच भेटूया पुढील संदेशाद्वारे.